26 जानेवारी 2025 पासून भाजपा अनुजाती मोर्चा महाराज्य सचिव प्राध्यापक संजय मोरे यांचे मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग, नाशिक येथे आमरण उपोषण मागे. भाजपा अनुजाती मोर्चा महाराज्य सचिव, अँटी करप्शन मानवाधिकार महाराज्य अध्यक्षांसोबत डॉक्टर संदीप गाडे, 15 महिला, 5 पुरुष बालके हे सर्वजण 26 जानेवारी 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम मंडळ जळगाव अंतर्गत येत असलेले कार्यकारी अभियंता अमळनेर, कार्यकारी अभियंता उत्तर विभाग जळगाव, कार्यकारी अभियंता जळगाव क्रमांक 2 यांनी केलेल्या 2020 ते 2024 पर्यंतच्या केलेल्या देखभाल दुरुस्ती व दोष दायित्व कालावधी, पंतप्रधान सडक योजना व इतर कामांमध्ये केलेल्या कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या अंबडगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार तयार होऊन एक महिन्यात कोसळले याच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यातील 15 महिला, 5 पुरुष, 3 बालकांसमवेत मुख्य अभियंता नाशिक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते.
आवाज बंद.
त्यांना भाजपा, पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स, पोलीस अधिकारी व विविध पक्ष, सामाजिक संघटना यांनी उपोषणस्थळी पाठिंबा दिला होता. माजी समाज कल्याण मंत्री घोलप यांनी उपोषणस्थळी भेट देऊन मुख्य अभियंता PS Auti यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी 30 दिवसात संबंधित दोषी अधिकारी यांची चौकशी करतो असे आश्वासन व लेखी पत्र दिल्यामुळे माजी सामाजिक कल्याण मंत्री बबनराव घोलप, कार्यालयीन अधीक्षक ह. रा. जाधव व चारुशिला पाटील यांच्या हस्ते ज्यूस घेऊन आमरण उपोषण मागे घेण्यात आले. आमरण उपोषणाला प्राध्यापक संजय मोरे यांच्यासोबत डॉक्टर संदीप गाडे, प्राध्यापक स्नेहा सोनवणे, प्राध्यापक अनिल सपकाळे, ज्योतिताई दाभाडे, जयवंत जगताप, अजय बाऱ्हे, युवराज कोळी, गोपी कोळी, सिकंदर तडवी, सचिन सुरवाडे, राजू भोई, तुकाराम शिंदे, संजय बाऱ्हे, प्रिया मनेरे, ज्योती वाडवे, हतीनाबी शेख, संगीता सोनवणे, दीपक कोळी, प्रियंका साबळे, सुभाबाई आठवले, विकास सावळे, रंजना सावळे, कल्पना केदारे, आशाबाई मोरे, कविता गवई, दुर्वा गवई इत्यादी उपस्थित होते. 30 दिवसात न्याय न मिळाल्यास प्राध्यापक संजय मोरे यांच्या वतीने पुन्हा अन्नत्याग आमरण उपोषण केले जाईल असा इशारा देखील देण्यात आला.
जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील आंबडगावचा हा प्रश्न आहे. ही सगळी त्या ठिकाणची माणसं आहेत, उपोषणाला बसलेली आहे. त्या ठिकाणी जी काही आमची गावाची गेट आहे ती शासनानं बांधून द्यावी अशा प्रकारची मागणी होती. शासनानं ती गेट उभी केली, परंतु ज्या ठिकाणी आमची मागणी आहे त्या ठिकाणी ती उभी न करता दुसऱ्याच ठिकाणी उभी केली. केली तर केली, ते काम अतिशय कमकुवत केलं. ती गेट पडून गेली. त्या गेटच्या खाली एक बकरी मेली आणि म्हणून यांनी सांगितलं की हे कमकुवत काम आहे, आम्हाला पुन्हा ही गेट उभी करून द्या आणि ह्या भ्रष्टाचाराची चौकशी करा. परंतु डिपार्टमेंटने कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. म्हणून मोरे सर या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांचं उपोषणाला बसले. आज चौथा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा. आणि मी आता मुख्य अभियंता यांना भेटलो.
आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की एक महिन्याच्या आत सगळी चौकशी करून दोषींवर कारवाई करून ही गेट पुन्हा कशी उभी राहील आणि तुम्ही म्हणता त्या ठिकाणी कशी राहील, अशा प्रकारचं ठोस आश्वासन दिल्यामुळे मी आता सरांना रिक्वेस्ट करतो की आपण उपोषण मागे घ्या. निश्चितपणानं तुम्हाला एक महिने न्याय मिळाला नाही तर मी तुमच्याबरोबर आंदोलनाला उभा राहील, अशा प्रकारचं मी यांना शब्द दिलेला आहे आणि मी जो काही शब्द दिला तो निश्चितपणानं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अधिकाऱ्यांना मी तशा पद्धतीची ताकीद आणि दम दिलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाई, त्याचप्रमाणे शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रोहिदास, तसेच सर्व महापुरुषांना अभिवादन करून मी थोडक्यात तुम्हाला माझं सांगतो, माझा काय माझ्यावर अन्याय झालेला आहे बुवा. मी प्राध्यापक संजय मोरे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य सचिव, मानव अधिकार महाराष्ट्र अध्यक्ष, अँटी करप्शन महाराष्ट्र अध्यक्ष, सर्वशक्तीश्वर महाराष्ट्र अध्यक्ष आणि भारतीय दलित शक्ती महाराष्ट्र उपाध्यक्ष. तर तुम्हाला थोडक्यात सांगायचा उद्देश असा आहे, अमळनेर तालुक्यातील जे कार्यकारी अभियंता प्रांजल पाटील, प्रांजल पाटील साहेबांनी सर त्यांची बदली, त्यांना 3 वर्ष आले, पण त्यांची बदली झाली सर आम्हाला तिथं 6 महिन्यापासून. 6 महिन्यापासून सर ते गेले नाही, परंतु त्यांनी सर 3.5 वर्ष कालावधीमध्ये जे दोष दायित्व कालावधी असतो आपल्या 5 वर्ष देखभाल दुरुस्ती रस्ते जे असते, त्या रस्त्यावर त्यांनी 5 वेळेत निधी काढला सर. त्यांनी 145 कोटीचा भ्रष्टाचार तो केला. आणि नानासाहेब देखभाल दुरुस्ती अंतर्गत जे असते, तर देखभाल दुरुस्तीच्या अंतर्गत ते करून त्यांनी परत 200 कोटीचा भ्रष्टाचार केला, तो विषय आहे. आणि नानासाहेब एक सडक केली त्यांनी, गजानन महाराज शेडावती ते एक आपली चर्मकार समाजाची महिला मेली आणि एक पाटील समाजाची महिला मेली त्या गड्ड्यावरती, तो एक विषय आहे. आणि नानासाहेब यांनी परत पारोळा ते अमळनेर कसगाव हा रस्ता जो 2.5 कोटीचा, तो रस्ता न करता त्याने दोन वेळेस ते बिलं काढून घेतले 2.5 कोटी, तो एक विषय आहे. आणि जळगाव जिल्ह्यातील कोरपे, कोरपे नाशिकला होते, ते अँटी करप्शनला पकडले गेले होते, ते आता जळगावला कार्यकारी उत्तर विभागात आहे. तर त्यांनी सुद्धा भुसावळ, मुक्ताईनगर, जामनेर, सॉरी, बोदवड आणि भुसावळ, बोदवड, भुसावळ आणि याच्यात त्यांनी सुद्धा भ्रष्टाचार खूप केलेला आहे. ते जर ठेकेदार पाठचे तरी मला एवढंच म्हणणं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते आमचे प्रवेशद्वार होतं अंबळगाव तालुक्यामध्ये, अंमळनेर तालुक्यात अंबळगाव, तिथे प्रवेशद्वाराला पडल्यानंतर मी तिथं उपोषण केलं. नितकोटाचं बांधकाम झालं आणि नानासाहेब ते 24 दिवसात बांधकाम पडलं, ते बकरी मेली, बरं झालं मनुष्य झाले नाही. ते बांधकाम त्यांनी समोर दिशेने करता संडाशी बाजू दिशेने केलं, ते बांधकाम पूर्णच करण्यात यावं. आणि संविधानाला सर नानासाहेब त्यांनी मुद्दाम जाणून बोलून द्वेष करून डॉक्टर बाबासाहेब त्यांनी संविधान दिवस साजरा केला आणि अंमळनेरच्या कार्यकर्ते प्रांजल पाटील साहेबांनी. तो विषय तरी मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या आश्वासनानुसार आंदोलन चालू ठेवणार, पण तुमच्या शब्दाला मान देऊन जळगाव जिल्ह्यातील माझ्या माता भगिनी, आम्ही 22 लोक इथे आलेले, तर 3 दिवसापासून थंडीत कापाडताय, पण आम्हाला न्याय मिळावा याची अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.